रायपूर या महाराष्ट्राच्या बाहेर असणाऱ्या एका राज्यामधील एक बघेल नावाचा एक व्यक्ती आणि त्या व्यक्तीने कुठेतरी एक वेगळा पक्ष निर्माण केला आणि पक्षाला कुठेतरी एक वेगळं काहीतरी एक प्रसिद्धी मिळाली पाहिजे, त्याच्यातनं पक्ष उभारी घेतला पाहिजे म्हणून कुठेतरी एक वेगळा आरोप करण्याचा प्रयत्न या राजेश बघेल या व्यक्तीने केलेला आहे. प्रथमतः मी त्या व्यक्तीचा निषेध करतो की आज महाराष्ट्रामध्येच नाही तर देशभरामध्ये ज्यांनी खरी या भारताची विचारधारा ही अवलंबली आणि ती अवलंबून या भारत देशाची प्रामाणिकपणानं कुठेतरी या म्हणजे भारताच्या फाळणीनंतर जो समाज या ठिकाणी आला, ज्या समाजाने हिंदू धर्माकरता एक वेगळं स्वतःचं रक्त सांडलं, या समाजाचा कुठेतरी अवमान करण्याचं काम ह्या व्यक्तीने कुठेतरी स्वतःच्या एक पक्षाच्या व्यासपीठावरून करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि म्हणून कुठेतरी त्या माध्यमातून त्यांनी जे वक्तव्य केलं ते फक्त समाजाला दुखवणार नाही आहे. आज भगवान झुलेलालजी यांचं वरुण देवताचं एक प्रतीक मानलं जातं, म्हणजे पावसाचं चांगल्या प्रकारे कुठेतरी आगमन झालं पाहिजे, आमचा शेतकरी बांधव बळीराजा कुठेतरी एक चांगल्या प्रकारे त्याला शेती करता, शेती व्यवसाय करता पाणी मिळालं पाहिजे, अशी प्रार्थना वरुण देवताच्या माध्यमातून भगवान झुलेलालजीच्या विचारानं हे पूजा आराधना करून करत असतात. आणि त्या भगवान झुलेलालजीचा अपमान करण्याचा प्रयत्न ह्या व्यक्तीने कुठेतरी त्याच्या मनोगमाती केलेला आहे. काल आमच्या सकल सिंधू समाजाच्या वतीनं, सकल पंजाबी समाज असेल, सिंधी समाज असेल, अहिल्यानगरवासियांनी अनेक लोकांचा निषेध नोंदवला. मी देखील त्याचा निषेध व्यक्त करतो. आणि अशा प्रकारे जर कोणी वक्तव्य करत असेल तर त्या त्या ठिकाणी असणाऱ्या समाज बांधवांनी त्याचा एक समाचार देखील घेतला पाहिजे की जेणेकरून पुन्हा आपल्या देवी देवतांवरती कुठल्याही व्यक्तीला असा बोलत असताना जी लोकं आज कुठेतरी ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तान फाळणी झाल्यानंतर जी लोकं इथं आली आणि त्यांनी तो एक वेगळा प्रांतातून सुद्धा इथं आल्यानंतर देखील भारताचीच विचारधारा, भारताचंच संविधान हे मानण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी अशा लोकांना आधार देण्याचं काम संपूर्ण भारतवासियांनी, महाराष्ट्रातील असेल, अहिल्यानगरवासियांनी असं केलं पाहिजे. आणि या अशा विचारधारेचा, अशा मानसिकतेचा मी पुन्हा एकदा निषेध करतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.